जनरली काय असतं की अ, पहिला जो चित्रपट आहे म्हणजे आपल्या इंडस्ट्रीमध्ये, एकतर इंडस्ट्री हा अ, जुगार आहे आणि याच्यामध्ये दुसऱ्याच्या खांद्यावरून अ, बंदूक चालवणे ही गोष्ट सगळ्यांना आवडते आणि तेच ते कॉमन आहे आणि ते सोयीस्कर पण आहे तशी.
खरं. सो कॉमन आहे.
चित्रपट ज्या वेळेला अ, बनवायचं ठरवलं, म्हणजे अ, बनवायचं म्हणण्यापेक्षा ज्या वेळेला निर्मिती करायचं ठरवलं, त्यावेळेला मी एक गोष्ट ठरवलेली की बाबा हे आपले पैसे बुडणार आहेत आणि पुन्हा आपल्याला दहा अकरा वर्ष काहीतरी पुन्हा काम करावं लागणार आहे.
म्हणजे दुसरं करायला.
मला सगळ्यात पहिल्यांदा अ, पुढचा प्रॉब्लेम हा होता की मला अ, ॲक्टर कसा निवडायचा, त्याला ड्रेसिंग कसं असेल किंवा लोकेशन कुठलं असेल, ही गोष्ट मला क्लिअर होती. फक्त कॅमेऱ्यापासूनच्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मी अननोन होतो.
हं, हं. टेक्निकलसाठीच.
तर ते
आणि चित्रपट निर्मिती म्हणजे हे असं सोपं क्षेत्र नाही. ह्यात बऱ्याच गोष्टी येतात. सिनेमॅटोग्राफी आली किंवा डिरेक्शन आलं. पण ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला होता का अगदी शून्यापासून सुरू केला?
नाही, अगदी शून्यापासूनच सुरुवात होती. म्हणजे ज्या वेळेला हा निर्णय घेतला त्यावेळेला फक्त एक लिखाणा व्यतिरिक्त माझ्याकडे दुसरं कुठलं भांडवल भांडवल नव्हतं. म्हणजे मी अ, स्पर्धा परीक्षेमध्ये पहिल्याच अटेम्प्टमध्ये P S I S T राज्यसेवेला मी मुलाखतीपर्यंत पोहोचलो.
बरं.
हे फक्त मुलाखत बाकी होती.
क्या बात!
एक साधारणतः एक दीड दोन महिन्यावरती ह्या सगळ्या मुलाखती होत्या. आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू अ, मला वाटतं एक दोन वर्ष अभ्यास केला असेल आणि त्यानंतर एक दिवस अ, डिसेंबर दोन हजार बारा त्यावेळेला sachin tendulkar नं वन डेतनं रिटायरमेंट घेतली आणि त्यानंतर खरा हा ट्रॅक चालू झाला. एक महिनाच झाला असेल, भरत जाधव सरांनी म्हणजे अ, खरं तर त्यांना ते आवडत नाही ही गोष्ट की मदत केलेली त्यांना पुढं अ, जाहीररित्या सांगता येईल. अ, सरांची माफी मागूनच सांगतो की सरांनी अ, खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला आर्थिक मदत केलेली आहे. अ, काही शोज घेण्यासाठी. त्यांना हा उपक्रम एवढा आवडला, त्यांना चित्रपट एवढा आवडला की अ, त्यांचा खूप मोठा सपोर्ट आम्हाला. खरं तर ही अ, आमच्याच लहानपणीची गोष्ट आहे.
स्टोरी.
अ, तशा अर्थानं बघितलं तर ही सगळ्यांची स्टोरी आहे. म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी घडलंय.